नमस्कार, मी सुजाता. मराठा आरक्षण या विषयावर फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये मी एक व्हिडिओ पब्लिश केला होता. म्हणजे सामान्य माणसाचे या सगळ्या बाबतीत काय विचार असतात किंवा आंदोलनामागची ज्या घटना घडत असतात तिथे एक सामान्य माणूस कुठल्या दृष्टीने बघतो, काय काय विचार करतो, हे कुठेतरी मनोगत स समाजापुढे पोचावं ही एक प्रामाणिक इच्छा होती. बाकी मी स्वतः आरक्षणाच्या विरोधातली नाही, पण जेव्हा आरक्षण समोर यायला लागलं की गोरगरीब जनतेच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलांसाठी भविष्याचा त्यांचा प्रश्न आहे वगैरे, ऑब्व्हियसली जर का त्यांच्या भविष्याचा प्रश्न असेल तर त्या त्या दृष्टीने काही पावलं उचलली गेली पाहिजेत, काही तरतुदी केल्या पाहिजेत, याबद्दल कोणाचंच दुमत नाही आहे. तसं बघायला गेलं तर ब्राह्मण समाज हा आरक्षणाच्या म्हणजे मराठा आरक्षणाच्या तर कधीच विरोधात नव्हता. पण शंका तिथे यायला लागली की मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते की प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. हे सतत जरांगे म्हणत होते गरीब शेतकरी, गरीब शेतकरी, मराठवाड्यातला गरीब शेतकरी. मग गरीब शेतकऱ्याकडे बाबा जेसीबीतनं उधळायला फुलं कुठनं यायला लागली हे जेव्हा आम्ही बघायला लागलो तेव्हा नाही, इथं कुठेतरी शंकेला जागा आहे असं व्हायला लागलं. म्हणजे यांचा नेता कुठेतरी व्हॅनिटी व्हॅन व्हॅनमधून फिरतोय. ज्या वेगाने ते सभा घेत होते ते सभा अरेंज करणं हे कुठल्या गोरगरीब जनतेचं वगैरे काम नाही आहे बरं का. हे न कळण्याइतपत जनता वेडी नाही आहे. त्यावेळेलाच याला कुठेतरी राजकीय रंग आहे हे लक्षातच यायला लागलं होतं. कारण वि उपोषण करणारा एक त्यांचा नेता अचानक रात्रीत गायब होऊन कुठेतरी दिल्लीला त्या शेतकऱ्यांचं जे आंदोलन चालू होतं तिथं जाऊन आपलं अभिवादन करतोय त्यांच्याबरोबर. हा बाबा, तुझ्याकडे एवढी शक्ती आली कुठनं, तू तर उपोषण करतोय आणि आमरण उपोषण. मग एका रात्रीत कुठले गोरगरीब शेतकरी जे आहेत जे तुझी व्यवस्था करतात इकडून तिकडे जायची, म्हणजे ह्या सगळ्या मागे कुठेतरी राजकीय हेतू आहे ही शंका यायला लागली होती. या शंकेला कुठेतरी बळ मिळायला लागलं ज्या वेळेला जरांगे पाटलांनी फक्त फडणवीसांना टार्गेट करायला सुरुवात केली. अगदी तो वेळसुद्धा माझ्या साधारण लक्षात आहे ज्यावेळी पवारसाहेब, नाहीतर या पिक्चरमध्ये पवारसाहेब कुठेही आधी येत नव्हते, पण जेव्हा उपोषणाच्या तिथे जाऊन पवारसाहेबांनी काहीतरी कानात चार गोष्टी सांगितल्या जरांगे पाटलांच्या, बरं एकदम पाटले असं करायचं नसतं, तुम्ही ते गेले आणि इमिजिएटली फडणवीसांना शिव्या घालायला सुरुवात केली. तेव्हापासून जे शिव्या घालताय ते आज तागात शिव्याच घालताय. तेव्हाच हे शिक्कामोर्तब झालं की तुमचं आंदोलन हे पूर्णपणे राजकीय आहे, तिथे कुठल्याही समाज कल्याणाचा हेतू नाही. फक्त हा भाग वेगळा की हे कुठे सुशिक्षितांच्या लक्षात आलं. जी खरंच गरजू गोरगरीब जनता आहे ती कुठंतरी तुमच्यामध्ये आशेचा किरण बघत होती आणि तुमच्या मागे त्या विश्वासाने येत होती ज्याचा तुम्ही गैरफायदा घेतलात.
आता हे जे सात आठ महिने हे आंदोलनाचा ड्रामा चालू आहे ना, हा ड्रामाच होता तेव्हाही, आता याचा कुठेतरी तिसरा अंक सुरू व्हायला लागलाय. कारण या आरक्षणामध्ये अनेक अशा ठळक गोष्टी लक्षात यायला लागल्या की जेव्हा ते म्हणतात की आम्ही जातवंत मराठा आहोत, जातीवंत मराठा आहोत, तुम्हाला हे असं ठासून का सांगायला लागते बाबा तुम्ही जातीवंत आहात म्हणून? मग त्यावेळेला शंका येते की शिवाजी महाराजांच्या पायी नतमस्तक होणारा समाज हा जातीवंत का त्यांच्याच पायाशी बसून एका ब्राह्मण नेत्याला त्याच्या आया बहिणींवरनं गलिच्छ शिव्या देणारा हा जातीवंत मराठा? हा समस्त मराठा समाजाला माझा प्रश्न आहे बरं का. तुम्ही जेव्हा जातीवंत म्हणता ना, कारण शेवटी आम्ही पश्चिम महाराष्ट्रातले, त्यामुळे मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती आहे, शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती याची कल्पना नसली, म्हणजे प्रत्यक्ष बघितलेलं नसलं तरी गोरगरीब जनता तिथे आहे हे माहिती आहे आणि कुठेतरी त्यांचाही उत्कर्ष व्हावा, त्यांनाही समान संधी मिळाव्यात याबद्दल ब्राह्मणांचं कधीच दुमत नव्हतं. ब्राह्मणांनी कधी त्याला विरोध पण केलेला नाही. मग असं असताना तुम्ही फडणवीसांना का फक्त टार्गेट करत होतात हे लक्षात जेव्हा यायला लागलं तेव्हा राजकीय हेतू कळायला लागला. मुळात म्हणजे तुम्ही आरक्षणासाठी आंदोलन करताय म्हणताय, मग चौऱ्याण्णवच्या जी आर बाबत किंवा त्यावेळी मुख्यमंत्री कोण होते, दोन हजार अठराला जेव्हा फडणवीसांनी तुम्हाला आरक्षण दिलं होतं त्याबाबत तुम्हाला कृतज्ञताही नाही आहे. म्हणजे ज्यांनी आपल्याला आरक्षण दिलंय त्यालाच आया बहिणींवरनं गलिच्छ शिव्या देणं हा जातीवंत मराठा आहे. जो शिवा शिवबा ज्यांनी परधर्मीयाची स्त्री जिला मानाने सन्मानाने तिचा योग्य ती सुरक्षा देऊन तिला परत पाठवलं, तो जातीवंत मराठा का समस्त समाजाच्या समोर बसून देवेंद्र फडणवीसांच्या आईवरून सुद्धा घाणेरडी भाषा बोलणारा हा जातीवंत मराठा आहे आणि त्याच्या मागे जाणारी जनता पण जातीवंत मराठा समजायची? तुम्हीच स्वतःच्या समाजाचं नाव किती बदनाम केलेलं आहे याची कल्पनाच नाहीये तुम्हाला. तुम्हाला जर का असं वाटत असेल की तुम्ही देवेंद्र फडणवीसांना शिव्या घालताय का तर तुमच्या आरक्षणाचा तो ते कुठेतरी अडसर आहेत, असं तुम्हाला कधी जाणवलं बाबा? जर का ते अडसर असते तर तुम्ही त्यांना विरोध करा, आम्ही सुद्धा तुम्ही त्याला साथ दिली असती. मग तिथं फडणवीसच नाही दुसरं कोणी असता तरी, जर का तुमच्या मागण्या मान्य रास्ता आहेत आणि मग त्याला केवळ कुठल्या तरी वेगळ्याच कारणामुळे किंवा काही गरज नसताना एखादी व्यक्ती आडकाठी घालत असेल तर समाजाने खरोखरच तुम्हाला साथ दिली असती. पण ज्या माणसाने तुम्हाला दोन हजार अठराला आरक्षण दिलेलं होतं, महाविकास आघाडीने ते घालवलं, त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये जरांगे पाटील तुम्ही कुठे होतात हा प्रश्न मी तेव्हाही विचारला होता.
की याच गलिच्छ शिव्या तुम्ही उद्धव ठाकरेंना का नाही दिल्यात? मग ते तर मुख्यमंत्री होते तेव्हा. पण याबाबत त्यामुळे त्या उद्धव ठाकरेंना शिव्या द्या असं मी म्हणणारच नाही, कोणालाच देऊ नका. पण जेव्हा तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत बोलता ना तेव्हा तुमचा ब्राह्मण द्वेष सतत डोळ्यासमोर येत असतो. मग अठरा पगड जातीला बरोबर घेऊन ज्यांनी स्वतःचं साम्राज्य निर्माण केलं तो जातीवंत मराठा का इकडं ओबीसी आणि मराठा यांच्यात जातीद्वेष करणारा, मराठा आणि ब्राह्मण याच्यात जातीद्वेष करणारा जातीवंत मराठा, हे आता मराठ्यांनी ठरवायचं. कारण आम्ही जातीवंत आहोत हे सांगायची तुम्हाला गरज नाही हो, तुमच्या वर्तनातनं ते दिसायला पाहिजे, तुमच्या म्हणण्याने काय होत नाही. दुर्दैवाने आपण कुठलं चित्र डोळ्यासमोर समाजाचे उभं करतोय हे कळण्या इतपत पण पोच तुमच्याकडे नाही आहे. म्हणून तेव्हाही म्हणलं होतं की मराठा समाज पुढे का नाही आला, का तर विजन असलेलं नेतृत्व तुमच्याकडे नाही. आणि आज इतके दिवसानंतर आता लोकसभेच्या निवडणुकांच्या आधी तुम्ही हा ड्रामा सुरू केला, थोडंफार यश, पण ते सुद्धा तुमच्यामुळे मिळालं असं आम्ही म्हणू शकत नाही. पण आता तुमचं टार्गेट आहे, कारण लोकसभेला निवडणुकीला सुद्धा इंडिया आघाडीचा काय हेतू साध्य झाला नाहीच, एवढं सगळे रामायण घडवून सुद्धा परत आपले मोदीच आले. हे जनतांना आपली फार ढोळस आहे हो, एवढं असं आंधळेपणाने असे कोणाच्या मागे नाही जात. पण हे जसं तुम्ही त्या राजकीय नेत्यांच्या मागे गेलात तसेच आपण आहोत तशीच जनता आहे असं तुमचा कुठेतरी गैरसमज झाला, तसं नाही आहे. परत मोदीच मग पंतप्रधान झाले. मग आता दुसरं टार्गेट काय, महाराष्ट्राचे विधानसभेची निवडणूक, तिथं आता अराजकता माजवा. म्हणजे थोडक्यात काय आहे, राजकीय हेतू साध्य करायला एक कोट्यावधी गरजू लोकांचं आरक्षणाचं आंदोलन उभं केलं गेलं का, तर देवेंद्र फडणवीसांना आपला बुद्धिमत्तेच्या जोरावर आपण मात देऊ शकत नाही हे कुठेतरी विरोधकांनी मान्य केलं. नाहीतर हे असल्या गलिच्छ भाषा बोलणाऱ्या आंदोलनाची तुम्हाला गरजच नव्हती. नेत्यांचा कुठेतरी वीक पॉईंट असा असतो की त्यांना असं पब्लिकली भाषा वापरता येत नाही घाणेरडी. मनातनं तर फार इच्छा असते फडणवीसांना आपल्याला कुठेतरी काबूत आणता येत नाही, आता त्यांना काय शिव्या देऊ आणि काय नको असं तुम्हाला झालेलं असतं, पण ती पब्लिकली वापरता येत नाही ना, म्हणून त्यासाठी अशी गलिच्छ भाषा वापरणारा माणूस तुम्ही निवडलात. आणि याच्यातून समजा कुठे अराजकता निर्माण झालीच, म्हणजे इतकं वाईट बोलायचं की त्यांच्यावर कुठेतरी आंदोलक आणि देवेंद्र फडणवीसांचे समर्थक ह्याच्यात कुठेतरी खडाजंगी झाली आणि कुठेतरी काहीतरी दंगल पेटली किंवा काय झालं की आपला राजकीय हेतू साध्य झाला, म्हणजे परत गृहमंत्री म्हणून फडणवीस कसे फेल झाले हे दाखवायला तुम्ही मोकळे. पण त्या काळात काय झालं, शेवटी फडणवीसांनी जो संयम या सर्व परिस्थितीमध्ये दाखवला ना, यामुळे तथाकथित त्या जातीवंत मराठ्यापेक्षा म्हणजे जरांगे पाटलांपेक्षा फडणवीस कितीतरी पटीने मोठे झाले. त्यांनाही गृहमंत्री होते, हे काही करणं शक्य होतं, पण त्यांनी नाही केलं. कारण आपल्या स्वतःच्या दुःखापेक्षा किंवा स्वतःला कारण नसतानाच जे लोक दोष देत आहेत याच्यापेक्षा समस्त मराठी जनतेची त्यांना जास्त काळजी होती. ही जर का अराजकता अशी माजली असती तर त्याच्यात कितीतरी निरपराधांचे कदाचित जीव गेले असते, कुठेतरी जाळपोळ झाली असती, महाराष्ट्र राज्याचं नुकसान झालं असतं. ते कुठंतरी त्यां त्यामुळे टळले. हे तरी आता समाजाच्या लक्षात येणार आहे का? आणि यासाठी मी देवेंद्रजी तुमचे शतशः आभारी आहे. तुमच्यासारख्या नेत्याची खरंच महाराष्ट्राला गरज आहे. आता महाराष्ट्राची जनता कमनशिबी आहे किंवा दळभद्री आहे असं मी म्हणेन, की ज्यांना मी ब्राह्मण म्हणून तुमची बाजू घेत नाही आहे. या जागी कुठलाही एक समंजस तुमच्यासारखा नेता असताना मग तो कुठल्याही जाती धर्माचा असता तरी मी त्याला सपोर्ट केला असता, कारण हे सरळ समोर दिसतं की आपण टार्गेट होत असताना सुद्धा संयम राखून कुठलीही शिवीगाळ न करता किंवा कुठलंही चुकीचं रागाच्या भरात पाऊल न उचलता त्या आंदोलनाच्या विरोधात हा संयम दाखवून ती परिस्थिती हाताळणं हे सोपं नाही आहे. मग आता माझा जरांगे पाटलांना प्रश्न आहे की महाविकास आघाडीच्या काळात जेव्हा दोन हजार एकोणीसला तुमचं आरक्षण गेलं त्यावेळेला तुम्ही शिव्याशाप दिले असते का असे? म्हणजे तेवढी हिंमत आहे का तुमच्यात पवार आणि ठाकरेंना द्यायची? ते नाहीच आहे. कारण आत्तासुद्धा सरकारमध्ये एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार हे तिघंजण आहेत, पण तुम्ही अजितदादांबद्दल एक शब्दही बोलत नाही. कारण त्यांच्या आया बहिणी काढल्या की तुम्हाला ज्यांनी कामाला ठेवलंय त्याच्याही परिवाराला ते लागेल असं तुम्हाला वाटत असेल. म्हणजे पवार सरांचा या सगळ्या आंदोलनात हात आहे का नाही हे मी मला माहिती नाही, पण आता समाज माध्यमच समोर दिसायला लागलेत, समाज माध्यमांवर कमेंट यायला लागलेत की नक्की तुम्ही कुणाचे प्यादे आहात. कारण शक्य आहे हे ओळखायला काय फारशी इन्व्हेस्टिगेशन एजन्सीची गरज नाही हो. तुम्ही ज्यांना शिव्याशाप देतात त्याच्यातनं फक्त ठाकरे आणि पवार हे दोघंच वाचलेत. याचा अर्थ जो पाठिंबा तुम्हाला आहे तो त्यांचाच असणार. मग असं असताना ज्या गोरगरीब जनतेने तुमच्यावर विश्वास ठेवून एक आरक्षण मिळेल या आशेने ज्यांनी तुम्हाला सतत पाठिंबा दिला, सतत तुमच्या बरोबर राहिले, त्यांना तुम्ही आता काय उत्तर देणार आहात?
एक इंग्रजीमध्ये फ्रेज आहे, हिस्ट्री रिपीट्स. थोडासा इतिहास थोडासा मागे जाऊन बघा. अकाली दलाला शह देण्यासाठी इंदिरा गांधींनी एक मोहरा असाच उभा केला होता. नंतर तोच त्यांच्या डोक्यावर बसला, ती गोष्ट वेगळी. आणि नंतर पुढे काय झालं हे अख्ख्या जनतेने पाहिलं. त्यामुळे आता तुमच्या आंदोलनाचा तिसरा अध्याय आता थोडे दिवसांनी सुरू होणार आहे. तुम्ही कालपासनं आता म्हणायला सुरुवात केली आहे की आता विरोधी जे पक्ष आहेत, थोडक्यात आता महाविकास आघाडीने पण आम्हाला समर्थन द्यावं, ते देणार आहेत का आरक्षण, देणार आहेत का आरक्षण, ते तर काहीच तुम्हाला उत्तर देत नाही आहेत आणि देणारही नाहीत, कारण आता त्यांचा हेतू साध्य झालेला आहे. आता तुमचा पार्ट संपलेला आहे. म्हणजे जेवढं तुम्हाला सांगायचं होतं, तुमच्याकडून का करून घ्यायचं होतं, ते त्यांनी करून घेतलेलं आहे. आता थोडेच दिवसांनी आचारसंहिता लागेल आणि मग निवडणुका होतील पुढे. मग तुमच्या आंदोलनाचं तुम्ही काय करणार आहे? आणि त्या ज्या जनतेला तुम्ही आशा दाखवून ठेवल्यात त्यांना तुम्ही उत्तर काय देणार आहे, हा आता खरा प्रश्न आहे. म्हणजे नाटकावर पडदा पडणार आहे का त्याचा सिक्वेल तयार होणार आहे, हे निवडणुकांनंतर कळेल. हे महाविकास आघाडीचं सरकार यावं म्हणून येन केन प्रकारे हा सगळा प्रकार चालू होता, हे आता जनतेला पूर्णपणे कळलेलं आहे. आणि त्याच्या मागे जी शक्ती उभी होती ती महाविकास आघाडीचीच होती, हे पण लोकांना आता कळलेलं आहे. पण हे पण लोकांना समजलंय की एका नेत्यासाठी तुम्हाला करोडो लोकांचं आंदोलन उभं करायला लागलं. तीन पक्ष तुम्ही एकत्र असून सुद्धा एका माणसाला तुम्हाला रोखता आलं नाही, म्हणून तुम्हाला या पातळीवर उभं राहून राजकारण करावं लागणं हेच तुमचं पहिलंच मोठं अपयश आहे, हे जनतेने आता ओळखलेलं आहे. त्यामुळे जी सुजाण जनता आहे ती आपलं मत त्याच व्यक्तीला देईल ज्यांना त्यांच्याबद्दल विश्वास आहे. बाकी सरकारमध्ये कोण येईल हे आत्ताच भाकीत करून चालणार नाही, पण सरकारमध्ये कोणीही आलं तरी आता हे आंदोलन बासनात गुंडाळलं जाणार हे नक्की. कारण तसं बघायला गेलं तर सगळे सोयरे आणि ओबीसीतून आरक्षण द्यायला तर कुठलाच राजकीय नेता कधीही तयार होणार नाही, कारण कुठेतरी ते कायद्याने पण शक्य नसावं कदाचित. खरं तर मराठा आंदोलन हे एवढ्या मोठ्या प्रमाणात उभं करायच्या आधी कुठेतरी कायदे तज्ज्ञांचा सल्ला घेणं गरजेचं होतं, की ज्यामुळे खरोखरच त्या जनतेचा, गोरगरीब जनतेचा फायदा झालाही असता कदाचित, पण तो तर आपला हेतूच नव्हता. त्यामुळे कशाला आपण काय करतोय ना, कायदे तज्ज्ञ वगैरे गेले तिकडे बाजूला. बरं, मराठा समाजातील अनेक असे लोक आहेत की जे कळवळीने सांगत होते की कायदा काय आहे आणि आपण कुठं चुकीच्या दिशेने जातो, पण त्याला सुद्धा प्रसारमाध्यमांनी फारशी प्रसिद्धी न देता परत परत हाच मुद्दा कसा काय पेटवला जाईल आणि त्यामुळे महाराष्ट्र कसा धगधगत राहील हे बघितलं.
तेव्हा विधानसभेला मत देताना आपण कुणाला मत द्यायचं आहे हे जाणून बुजून व्यवस्थित विचार करून मत द्या. इथं मुद्दा फक्त आरक्षणाचा नाही आहे, इथं मुद्दा हा आहे की आपल्या राजकीय स्वार्थासाठी जर का काही नेते संपूर्ण राज्य पेटवायचा विचार करत असतील तर असं सरकार तुम्हाला हवंय का, याचा विचार करून मग मत द्या. आरक्षण मिळेल न मिळेल हे कायद्यावर अवलंबून आहे, ते कुणाच्याही हातात नाही आहे, एखाद्या व्यक्तीच्या तर नाहीच नाही. ते का असं एखाद्या मुलाला काहीतरी पाहिजे म्हणून आईवडिलांच्याकडे हट्ट धरून आपलं त्याने आणि आईबापांनी कसं बसं त्यांची कपॅसिटी नसताना सुद्धा मुलाचा हट्ट म्हणून एखादी गोष्ट करणं इतक्यात ते सोपं नाही आहे. पण या सगळ्या गदारोळात या आठ महिन्यात जे पूर्ण राजकारण ढवळून निघालं त्याच्यामुळे सगळ्यांचे खरे चेहरे समाजाच्या समोर आलेले आहेत. आणि मी परत देवेंद्र फडणवीसांना अभिवादन करीन की तुमच्या संयमाचं खरंच खूप मोठं उदाहरण तुम्ही समाजाच्या समोर ठेवलेलं आहे की ज्यामुळे या समाजाचं किंवा या समाजाचं म्हणता म्हणता आपल्या महाराष्ट्र राज्याचं फार मोठं नुकसान होता होता राहिले. बाकी आता खरंच त्या गोरगरीब जनतेला न्याय मिळेल का नाही मिळेल हा प्रश्न राहतोच, कारण मुळात म्हणजे ते आंदोलन त्यांच्यासाठी उभं केलं गेलं असं दाखवलं गेलं फक्त, आज परत ते लोक तसेच निराधार झालेले आहेत. राजकीय हेतूंनी कुठलंही जेव्हा आंदोलन सुरू होतं ना तेव्हा त्याचा शेवट हा असाच होतो. आता फक्त आपण बघत राहायचं की येन केन प्रकारे समजा दुर्दैव म्हणा सुदैव म्हणा काही असू दे, पण महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मग या नाटकाचा पुढचा सिक्वेल कसा असेल हे बघत राहायचं. मग भिंद्रनवाले आणि इंदिराजींमध्ये काय झालं तसंच जरांगे आणि त्यांच्या मालकांच्यात होतं का बघायचं फक्त. एकूण काय, महाराष्ट्राच्या जनतेपुढे समोरची परिस्थिती असहाय्यपणे बघत राहणं याच्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. एका समृद्ध राज्याची पंजाबची कशी वाट लावली ना या राजकीय हेतूने, त्याच अराजकतेकडे महाराष्ट्र चाललेला आहे हे विसरू नका. कधी काळचं संपन्न राज्य होतं, आज पंजाब काय आहे बघा. आणि तसंच भारतातलं एक प्रगत राज्य होतं महाराष्ट्र, त्याची आज कुठे अराजकतेकडे वाटचाल सुरू झाली हे पण बघा. सर्व समाजातील लोकांनी, त्यातल्या त्यात मी ओबीसी नेत्यांचं पण कौतुक करीन की मराठा आरक्षणामुळे कुठेतरी ओबीसी लोकांचाही मुद्दा पेटवला गेला, पण त्या नेत्यांनी सुद्धा संयम बाळगून अतिशय चांगली भाषेत त्यांचे मुद्दे मांडले. त्याबद्दल लक्ष्मण हाकेंचं आणि त्यांच्या सहकार्यांचं सुद्धा मी आभार मानीन की कुठंतरी आगीत तेल ओतायला त्यांनी मदत नाही केली. योग्य परिस्थिती योग्य प्रकारे मांडली हे ते नेते आहेत की असे नेतेच समाजाला खरं तर पुढे नेऊ शकतात, याची जाणीव कुठेतरी मराठा समाजाला होणं गरजेचं आहे. नाहीतर मग जसा समाजाचा ऱ्हास अटळ आहे ना, त्याच्याबद्दल बरोबर तुम्हीसुद्धा त्याच समाजाचा एक भाग आहात हे विसरू नका. आणि त्या ऱ्हासाला कुठे ना कुठेतरी तुमचा समाज कारणीभूत होणार नाही आहे ना, एवढी काळजी आता तरी किमान घ्या आणि थोडं जरा शांतपणे विचार करून मग पुढची पावलं उचला. तोपर्यंत सुरक्षित राहा आणि जागरूक राहा. नमस्कार.